आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील बिजासनी मंगल कार्यालयात आजी माजी सैनिक आणि अर्धसैनिक स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. शिंदखेडा येथे प्रथमच अशा कार्यक्रमाचे नियोजन आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात एकूण पन्नास आजी माजी सैनिक, अर्धसैनिक आणि त्यांच्या परिवारांची उपस्थिती होती. प्रथमच शिंदखेडा येथे सैनिकांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाल्याने सर्वत्र कौतुक करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भारत माता प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मंचावर गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ रजनीताई वानखेडे, पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, माजी उपनगराध्यक्ष बिला पाटील, भाजपा जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, सेवानिवृत्त सैनिक प्रकाश जोशी, जिल्हा सैनिक कल्याण बोर्डचे सेवानिवृत्त सैनिक कैलास पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक प्रदीप दीक्षित होते. कार्यक्रमात पुढे आयोजकांच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात पुढे वीर माता, पिता आणि पत्नी यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वीर माता भीमाबाई अहिरे, वीर माता कमलाबाई परदेशी, वीर माता ज्योतिबाई मराठे, वीर पत्नी मीराबाई जाधव, वीर माता मंदाबाई भदाने तसेच वीर पिता मुरलीधर भदाने उपस्थित होते. यावेळी शहीद जवान सतीश अहिरे यांच्या आईने भीमाबाई अहिरे भावूक झाल्या. त्यांना नगराध्यक्ष सौ रजनीताई वानखेडे यांनी धीर दिला. प्रसंगी सभामंडपात असह्य शांतता पसरली होती. यावेळी उपस्थितांनी दोन मिनिट स्तब्ध उभे राहून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमात पुढे भारत पाकिस्तान युद्धात सहभागी झालेल्या जवानांचा तसेच उपस्थित आजी माजी सैनिक, अर्धसैनिकांच्या परिवारासह सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात पुढे पत्रकार बंधूंचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर जवानांच्या पाल्यांना विशेष कामगिरीबद्दल प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, प्राध्यापक प्रदीप दीक्षित, पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, सेवानिवृत्त सैनिक प्रकाश जोशी, जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, सेवानिवृत्त सैनिक प्रमोद बोरसे, दिलीप सिंग गिरासे, ज्ञानेश्वर गिरासे यांनी मनोगत व्यक्त केले. तर जान्हवी बोरसे आणि सौ विजया जाधव यांनी मनोगतातून सर्वांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार आणि प्रास्ताविक ज्ञानेश्वर गिरासे यांनी केले. यावेळी स्नेहभोजनाचे आयोजनही करण्यात आलं होतं. कार्यक्रमात सचिन पाटील, ज्ञानेश्वर गिरासे, भूषण पवार, नितीन मिस्त्री, नंदलाल साळुंके, कैलास परदेशी, प्रमोद बोरसे, कैलास ठाकरे, शांताराम जाधव, सुरेश कुवर, भावसिंग गिरासे, छोटू भाऊ कोळी, सोमनाथ बडगुजर, प्रकाश जोशी, संजीव नगराळे, दौलत राजपूत, भीमा महाले, पांडुरंग सोनार, पुंडलिक माळी, नथू सूर्यवंशी, प्रवीण बडगुजर, रामकृष्ण परदेशी, प्रकाश परदेशी, प्रकाश पाटील, किशोर जगताप, दिलीप गिरासे, कोमल सिंग गिरासे, भटू चौधरी, सुनील चौधरी, निर्धर माळी, देविदास कोळी, प्रमोद गुरव आणि गमन बोरसे, कैलास पाटील यांचे सहकार्य लाभले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
मानले जातात. हे म्हणजे आज आणि गेल्या दहा वर्षापासून जेव्हापासून मोदी साहेब आले तेव्हापासून खरी जागृती नागरिकांमध्ये, म्हणजे सैनिकांमध्ये तर आहेत, पण नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल असलेली आत्मीयता, त्यांच्याबद्दल असलेलं काम याची जी जाणीव ही जी चालली सगळीकडे आणि त्यांचं सगळं परिवाराचं सुख असेल दुःख असेल याच्याबद्दल जे सगळीकडे माहिती होते आणि त्या निमित्ताने या मेळाव्याच्या निमित्ताने पूर्ण शहरातील असो किंवा तालुक्यातील असो परिवाराला एकत्र जोडण्याचं काम या निमित्ताने खानदेश रक्षक सेवा संघाने केलं. मी त्यांना खूप धन्यवाद देईन.
आपलं फिजिकल फिटनेस जे आहे ते फिजिकल फिटनेस देखील त्यांना सादर करावं लागतं. त्यानंतर ते सैन्य दलामध्ये भरती होतात. एवढंच नव्हे तर सैन्य दलामध्ये भरती झाल्यानंतर अतिशय खडतर ट्रेनिंग त्यांना करावं लागतं. कशा प्रकारे ट्रेनिंग असतं त्याचा संदर्भ आपण आजच्या या आधुनिक काळामध्ये या विज्ञान युगामध्ये टीव्हीच्या माध्यमातून बघतो. अतिशय खडतर ट्रेनिंग म्हणजे पाण्यातून जाण्याचा संदर्भ असेल, पुढे पुराच्या पाण्यातून जाण्याचा संदर्भ असेल, डोंगर उतारावरून जाण्याचा संदर्भ असेल, या सर्व गोष्टींचा दृष्टिकोन त्यांनी आपल्या जीवनामध्ये संकल्पित केलेला असतो. देशाच्या संरक्षणासाठी सतत सातत्याने चोवीस तास सेवेमध्ये दाखल असतात. मी
सांगतात म्हणून मलाही माहिती बाकीच्या काही गोष्टी. तर ते युद्धाला जेव्हा गेलेले होते तर ते युद्ध करून जेव्हा परतले, जेव्हा आपला भारत जिंकला, पण त्यावेळेस फोन किंवा मॅसेंजर असं काही नव्हतं, फक्त तारपत्री त्यावेळेस होते, तेव्हा ही सुविधा नव्हती. पण आईलाही ते कळत नव्हतं, फक्त रेडिओद्वारे आईला कळालं की युद्ध जिंकलं, भारत जिंकला आणि माझे मिस्टर जिंकले असतील बुवा असं, पण त्यांना इकडे कळवणारं कोणी नव्हतं. तर वडील बरेच वर्ष घरी परतले नाही. आई खेड्यात होती, कापडण्या गावाला होती, आईचं माहेर कापडणं आहे, वडील बेटावनचे आहेत. तर आईला ही गोष्ट कशी कळेल, माझे पती कधी परत येतील हे कळत नव्हतं लवकर. पण मग यायला उशीर झाला म्हणून गावाचे लोक काय काय चर्चा करायला लागले.
या युगात कोणी मदत करत नाही, तरी पण आपल्या सैनिकांना घेऊन मिळून आम्ही त्यांना मदत केली. तसं आपलं एकच आहे, शिंदखेडात राहा किंवा आसपास जेवढ राहा, आता नवीन नवीन.
काही साधन नव्हते त्या काळात देखील या शिंदखेडा शहरातील जवान, काही जवान शहीद झालेले आहेत. कोळी समाजाचे असतील, आमच्या परदेशी समाजाचे असतील, आमच्या माळी समाजाचे असतील, असे अनेक समाजामधनं ज्यावेळी काही नव्हतं त्यावेळेस देखील या शिंदखेडा तालुक्याचा इतिहास आहे की आपल्या देशाच्या रक्षणासाठी खऱ्या अर्थाने आपला पूर्ण परिवार हा पुढे येत असतो आणि एक.
प्रतिनिधी भूषण पवारसह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.